नमस्कार, Umas Marathi Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झिरो ऑइल म्हणजे तेलाचा एक थेंबही वापर न करता करणार आहोत पनीरची भाजी. आता पनीरची भाजी म्हटलं तर छान मस्त तर्रीबाज, लालबुंद, ग्रेव्हीबाज अशी भाजी डोळ्यासमोर येते. आजसुद्धा आपण तशाच पद्धतीची भाजी करणार आहोत. तेलाची आपल्या आरोग्याला गरज तर आहेच, पण सर्वांना ढाबा स्टाईल हॉटेलसारखी एकदम तर्रेबाज अशी भाजी हवी असते. म्हणजे काय तर तेलाचा अतिरेक वापर होतो. आठवड्यातून एखादा दुसरा दिवस अशी झिरो ऑइल भाजी खाल्लेली कधीही चांगली. मग अशी झिरो ऑइल पनीरची भाजी कशी करायची ते बघूया. पॅन एकदा गरम झाला की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आहे आणि त्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे छान भाजून घ्यायचे. जिरे छान भाजले की यामध्ये आपल्याला एक कच्चा कांदा मी मिक्सरवरती फिरवून घेतलेला आहे तो घालूया. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. कांदा इकडे भाजतोय तोपर्यंत आपण मसाले बघूया. एका बाउलमध्ये आपल्याला घ्यायचा आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, हे बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे. रोजच्या वापरातील कांदा लसूण चटणी 1 चमचा. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. हे आता आपल्याला चमच्याने असं हलवून घ्यायचं आहे. कांद्यामध्ये जे मॉइश्चर असतं त्यामध्ये आपला कांदा छान सोनेरी रंगावरती भाजलेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. आलं आणि लसणाचा जरा कच्चापणा कमी झाला की यामध्ये आपल्याला एक टोमॅटो मिक्सरवरती फिरवून घेतलेला आहे ते घालूया आणि हे सुद्धा आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो छान मिक्स झालेला आहे. आता यातील पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मध्यम आचेवरती छान शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी एकसारखं असं मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आपली भाजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ओतायचे आहेत. मसाले पाण्यात मिक्स करण्याचे कारण म्हणजे आपण यामध्ये अजिबात तेलाचा वापर करणार नाही आणि तेल न असल्यामुळे कढईमध्ये मसाले टाकल्यानंतर जळण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला हे मसाले पाण्यामध्ये मिक्स करायचे. आता हे मिश्रणसुद्धा आपल्याला मध्यम आचेवरती छान शिजवून घ्यायचं आहे. 2-3 मिनटं हे मसाले मी व्यवस्थित असे परतून घेतलेले आहेत, पण आता यातील पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. तर आता हे मसाले खाली चिकटतील, तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे.
आणि ही प्रोसेस आपल्याला 2 ते 3 वेळा करत करत हे मसाले असेच भाजून घ्यायचे आहेत. 2 वेळा थोडं थोडं पाणी घालून हे मसाले मी व्यवस्थित शिजवून घेतलेले आहेत. आता तिसऱ्यांदा थोडंसं पाणी घातले. आता याच्यावरती झाकण लावून एक वाफ काढूया. 1 मिनिटभर मी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता मसाले आपले छान भाजले गेलेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी तुम्हाला पनीर कितपत घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि याला छान उकळी आणूया. हे मसाले भाजण्यासाठी खूप वेळ जातो. एरवी आपण पनीर करताना काय करतो, टोमॅटो कांदा छान तेलामध्ये भाजून त्याची पेस्ट करतो, पण यामध्ये आपण कच्चा कांदा आणि टोमॅटोची पेस्ट घातल्यामुळे त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी मसाले आपल्याला खूप वेळ भाजावे लागतात. आता याला आपण छान उकळी आणूया. आता यामध्ये अर्धा चमचा साखर घालूया. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण मला आवडते आणि साखरेमुळे पनीरला खूप छान टेस्ट येते. आता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये पनीरचे तुकडे घालूया. हे होममेड पनीर आहे. यापूर्वी मी याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया आणि 4-5 मिनटं आपल्याला हे मध्यम आचेवरती छान पनीर शिजवून घ्यायचं आहे. 4-5 मिनटं पनीर मी छान शिजवून घेतलेलं आहे. एखादा मिनिट जर तुम्ही जास्त शिजवलं तर काही हरकत नाही. याचा रंग तुम्ही बघू शकता पूर्णपणे बदललेला आहे, म्हणजे मसाले पनीरच्या आतपर्यंत गेलेले आहेत. आता याच्यामध्ये घालूया आपण कसुरी मेथी. कसुरी मेथी थोडीशी गरम करायची आहे आणि नंतर अशी हातामध्ये घेऊन अशी चोळायची आहे. यामुळे खूप छान फ्लेवर पनीरला येतो. आता आपण गॅस बंद करूया. आता यावरून घालूया बारीक चिरलेली कोथिंबीर. अशा प्रकारे झिरो ऑइल म्हणजे तेलाचा एक थेंबही वापर न करता अशी पनीरची भाजी तुम्ही करून बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असंच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.